आपल्या सगळीकडे साक्षी आपण नेऊया आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत की आम्ही का बाबा आम्ही निष्ठेनं काम केलेलं आहे, आम्ही पक्षासाठी आहे आणि पक्ष आपल्यासाठी आहे, पक्षासाठी काम करावं आणि पक्षासाठी.
आता म्हणजे मोदी साहेब म्हणतात विकासाचा मुद्दा, मुख्यमंत्री म्हणतात विकासाचा मुद्दा, आपण लढतो. सगळं भाजपच्या ह्याच्याप्रमाणे नीती आपली एक ध्येय आहे की विकास, ऐंशी टक्के विकास.
नेते सहकारी दिनकर तात्या, कृष्णा भैया, आम्ही मुद्दाम विश्वीच्या घरी आज आलेलो होतो. त्यांनी जो अर्ज भरला तो खरं होतं की त्याच्या अन्याय झालेला आहे, हे मी पण मान्य करतो. पण हा अन्याय म्हणजे का झाला, आता तात्या त्याचं वर्णन केलेलंच आहे की काही ग्रेटर अचिव्हमेंटसाठी आपल्याला हे करायला लागलं. राजकारणामध्ये काही गोष्टी आपल्याला कंपल्शनच होतात, त्याप्रमाणे करायला लागतात, त्यातलं एक ते होतं. सगळ्यात जास्ती वाईट मला त्या गोष्टीचं वाटलं की विश्वला आपण थांबायला सांगतोय आणि त्याला ते मनाला लागलं, हे साहजिक आहे. पण शेवटी काळ हे त्याचं उत्तर आहे. पण आम्ही सी एमकडनं शब्द घेतलेला आहे, तात्याही त्या मिटिंगला होते की त्यांनी त्याला त्यांच्या कोट्यातून त्याला स्वीकृत करायचे त्यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे सी एमनी, ते नक्कीच करतील. आणि पक्षाच्या धोरणाप्रमाणे संबंध महाराष्ट्रामध्ये ते धोरण लाभ राबवलं जाणार आहे, त्याप्रमाणे ते करतील. पण आता काही लोकांनी जे पाच वर्षाचा काळ मागितला त्यासाठी आपण नक्की प्रयत्न करूया. तर ते ठाम म्हणून सांगू शकत नाही की होईल म्हणून, पण यापुढे विश्वना कामात राहावं. कुठल्याही नगरसेवकाला मी फंड देणार या भागाने फक्त विश्वला देणार, हे मी तुम्हाला शब्द देतो आज. त्याने माझ्याकडे काम घेऊन यावं, मी त्याचं काम करावं. आता मी करतो आलेलं आहे, पण या याच्या पुढे तर नगरसेवक नाही असं म्हणून काम होणार नाही असं होणार नाही आहे. तर त्यामुळे यापुढेही मी त्या पाठीवर ठामपणे उभा राहतो आणि त्याला मदतीचा हात देतो. विश्व अगदी माझ्या मुलासारखं आहे वयाने म्हटलं तर, तर त्यामुळं त्याच्या मागं ठाम उभा राहणे माझं कर्तव्य आहे आणि मी उभा राहीन.
अ, काय
आणि आज आमच्या सगळ्यांनी विनंतीला मान देऊन त्यांनी आज आपला अर्ज मागं घ्यायचं कबूल केलं आहे. मी त्याला मी त्याचे खूप धन्यवाद मानतो.
काय सांगाल, कारण अ, निवडणूक आता अ, तापायला लागलेली आहे, रणांगण तापायला लागलेलं आहे. भाजपमध्ये अनेक जे अ, निष्ठावंत आहेत त्यांच्यावर अन्याय झाला अशी एक चर्चा आहे. अनेक जणांनी तुमच्या कार्यालयामध्ये येऊन हे आंदोलन मांडल्याचे अ, प्रकार मध्यंतरीच्या काळामध्ये झाला. नक्की अ, काय तुमची भूमिका राहणार आहे या संदर्भात?
नाही, ज्यांची आता काही बरेच आता काल जवळ संध्याकाळी बसलो होतो, आठ दहा जण येऊन त्यांनी माघार घ्यायची कबूल केलेला काल मला, जे अपक्ष म्हणून ज्यांनी आमच्या पक्षात भरलेले होते. काही लोकांना थोडा अन्याय झाला का वाटतो, बरोबर आहे, त्यात काय चुकी नाही. पण आता काय झालं, या गेल्या वर्षामध्ये तुम्ही बघताय की आपल्या भाजपमध्ये नवीन बा बाहेरची लोकं घेतल्यामुळं मी सी एम ते पण म्हणलं की जवळ दहा ते पंधरा लोकांना आम्हाला सॅक्रिफाईस करायला लागलं या निर्णयामुळे. पण त्याला काही नाईलाज होता, कारण त्यांनी त्यांना काही त्यावेळेला शब्द दिला होता हे आम्हाला काही माहिती नाही. पण त्या कारणासाठी आम्हाला काही लोकांना डावावं लागलं. त्यातली काही लोकं नाराज झाली, काही लोकांनी एक्सेप्ट केलं. त्यामुळं या पुढेही त्यांना आपण न्याय देऊ आणि त्यांनाही कामात घेऊ अशी मी आपल्याला खात्री देतो.
अ, खरं पाहायला गेलं तर जे बाहेरून म्हणजे अ, काँग्रेसमधून असतील, अ, पृथ्वीराज पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला, जयश्री पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला, इतर जे काही प्रस्थापित नगरसेवक होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यांच्या प्रवेशामुळे जे निष्ठावंत कार्यकर्ते जे भाजपचे आहेत त्यांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष अ, वार्डामध्ये काम केलेलं आहे, भाजपला तळागाळामध्ये पोहोचवलेलं आहे, अशांवर अन्याय होत आहे हे तुम्ही मान्य करताय?
नाही, काय झालं, अन्याय झालेला आहे मान्य करतो, पण त्याला म्हणून पॉलिटिकल कंपल्शन्स काही वेळेला असतात, त्याचा तो भाग आहे. पण नक्की पुढच्या काळामध्ये आपण त्याचा पुनर्वसन करू, वेळेबद्दल खात्री देतो.